लागलाय.
उजीर लागलाय.
मेंढरात उदीर लागलाय.
मेंढराचा उजीर लागलाय.
मेंढराला बाई.
लोहर कोंबडी या टायमाला बाग द्यायला आलाय. हं, कोंबडं काय पिसाळलं का काय रे? हे चला तिकडं.
काय झाले?
खाऊ दे. चला चला कॅम्प मुलं हान हान वाजव टाळ्या टाळ्या वाजव. हे हान हान. चला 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 बिगी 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 चला बिगी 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 गवळणी नो चला ग. हा दाव्या सकट का? चला बिगी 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 थांबा. जान दे चल बाय. आता काय करायचं आता? होडा होडा हर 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 हर. सुरेखा पवार हाय ताई, कशी आहेस? मस्त आहे ताई मी, तुम्ही कशा आहात? हे. मुलांना आमच्या काम उरकलं. आमचं मूल म्हणजे एक नंबरच नाही, लय शान पण तेवढंच आणि येडं पण तेवढंच आहे. खुर्चीवर बसलाय बघा. हो का, मी बसते म्हणून त्याला माहिती आहे आता इथे आई यायच्या आधी आपण जागा धरूया. आयडिया ह्याची. हा दिमाग चलता है, दिमाग <laughs> दिमाग चलता है क्या?
हा थोडा नाही.
हा आणि जागा आतली खुर्ची आण जा मला जा.
नुंगू थोडा.
संदीप कदम रामकृष्ण हरिताई, सुगी उरकली का नाही अजून? हो झाली सुगी बघा, गव्हाची सुगी झाली. आता आता येणार आहे दोन चार दिवसानं मका मोडा येईल. म्हणजे आता मका मोडायस तयार झालेली आहे. राजू खुर्ची घेऊन यावं. मका मोडण्यास तयार झालेली आहे. सुगी आमची झाली, गहू तर काढून झालं, पण आता मका मोडायला काय माहित तोपर्यंत जाईल पाऊस, काही टिकून राहणार नाही. आज पूर्णपणे आभाळ गच्च भरले, अजून काही चांदण्या नाहीत दिसत. गहू कोणता आहे? श्री काय निर्मला, निर्मला गहू, निर्मला गहू केलाय निर्मला. मुला आतली खुर्ची आण जा,
नुंगू
आण जरा.
नुंगू थोडा बाली.
गीता शिंदे हाय ताई, खुर्ची घेऊन यावा.
नुंगू.
बर, काळजी घ्या, ऊन जास्त प्रमाणात आहे. Thank you दादा, काळजी घेतो आम्ही. जेवण झालं का? नाही गीताताई, जेवण झालं नाही, बनवून ठेवलंय फक्त, अजून नाही जेवण केलं. आता जनावरांना सोडून त्यांना म्हणजे मगाशी पाऊस येत होता ना, तर ती वाड्यात तशीच कोंडलेली सोडलेली मोकळी जरा, मग ती तशीच कोंडल्यामुळे त्यांना आत्ता बाहेर काढलं. लाईट गेलती एवढा वेळ, लाईट नव्हती. लाईट आत्ता आल्यावर त्यांना बाहेर काढून मक्का चारली आणि परत आतमध्ये कोंडली. काय बघाल तिथं दिसत नाही नीट.
बसते पाठीत मग.
नाही वेचते. आमचे पतिदेव म्हणतात बसतय पाटीत म्हण. पाऊस आहे का? म्हणजे चार ठ्याम पडलं तसं, एवढा लय पडलाच नाही. फक्त आमची गडबड गडबड तेवढी झाली पावसामुळे. लय म्हणजे लय आम्हाला भीती गाठली पावसानं. गरजत होतं, चमकत होते इजा आणि वारं पण सुटलेलं, एवढं जास्त नाही.
Ada hikur hikur ah
हा, आता सध्या पण सगळं वातावरण शांत झालं एकदम. आता काही येणार नाही असं वाटतंय, पण काय माहिती.
Changga babli tai. Mendyawe. Oh. Bugudi.
Tractor चाललाय हो, गाणं वाजाले मस्त.
<laughs> Datal. नाही टकलं टकलं. भैया.
बोला बोला, झालं का सर्वांचं जेवण?
नु.
सर्वांना रामकृष्ण हरी.
बोला बोला चांगलं.
हा, बाळू मामाचं चांग भलं कसं म्हणायचं?
बालू मामाला चांगलं.
हा, आमचं मुलं आता बाळू मामा म्हणायला आले हो, त्याला म्हणा येत नव्हतं बाळू मामा. गुड नाईट विजय पारेकर. बर, गुड नाईट तुम्हाला पण.
बोला बोला चांगलं. हेडल फन हेडल भुटू.
बस की आता त्याच्यावर नीट बस.
नुंगू हेडल.
उजेडात बसा, चेहरा दिसत नाही. रजिका डोळ्यावर चमक तशी व्यवस्थित दिसत नाही. दिसत नाही चेहरा. दिसतोय की नाही?
भाकरी आणि बाहेर खाऊ बसून.
थांबा जरा.
बाहेर बसून खायला बसली.
आता दिसतंय का व्यवस्थित?
अभिनंदन, कोणी एक लाईक केलं.
डबल टच करून लाईक कर म्हणायचं.
असू द्या, तुमची इच्छा होत नसेल तर नका लाईक करू बरं का, कारण आपण कोणावर हे करू शकत नाही. बरं, आता दिसायला लागलं का? बोला मग, झालं का जेवण? आज आणले की नाही मक्काची कणस?
पाय वगैरे चाललंय.
डिफरंट थॉट, सांगलीतून किती किलोमीटरवर गाव आहे तुमचं? राजे, सांगलीतून आपलं गाव किती किलोमीटर आहे हो?
एकशे पंचवीस.
आदित्य आदर्श झोपला का नाही? आदर्श अजून जागा, एकशे पंचवीस किलोमीटर आहे सांगली.
नाही.
आम्हाला इथून सांगली एकशे पंचवीस किलोमीटर आहे बघा. अहो जास्त तुम्ही बघितलाय का? अहो कोकळ जातात ना नव्याण्णव नव्वद का किती किलोमीटर आहे? किती आहे? आ? मी तेव्हा एकदा गेलती तेव्हा वाचलेली पाटी, आता काय लय दिवस आहे. मुलाला घेऊन जात नव्हतो तेव्हा.
काय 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 ए आयो काय काय?
काय आदर्श झोपला का नाही म्हणतात त्याने. आदर्शला झोप लागते होय. आदर्शला मोबाईल टुक्कू टुक्कू बघू वाटते. लय आगाव झाला आदर्श. आता झोपला, आता झोप लागायला, गारव सुटले आता जरा गार, आज थंडगार हवा सुटल्या मस्त. वारं सुटले आज. पाऊस काय येईल का नाही काय माहित नाही. काय आला तरी पण टेन्शन नाही, नाही आला तरी पण टेन्शन नाही, कारण झाकून तर ठेवले व्यवस्थित बुसकाट मस्तपैकी. आता येऊ दे किती पण पाऊस, काही घाबरण्याची काही कारण नाही. नामदेव जाधव, शेतकरी फॅक्टरी चालू आहे का ताई? सेवन केलं का ताई? जेवण केलं का ताई? फॅक्टरी चालू आहे का? तुमचा जिल्हा सोलापूर काय? नाही, सांगली जिल्हा आहे हो, सांगली. सांगली जिल्हा आहे, सांगली.
डिफरंट थॉट्स सांगली आहे, सांगलीतून आहे मी. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा कृपया. एक शेत कुणाकुणाला शेतकऱ्याबद्दल प्रेम वाटतं त्यांनी सबस्क्राईब करा बरं का. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील पण सब सबस्क्राईब करा. असं काही नाही की आम्ही तुमच्यावर बोज ठेवून हा सबस्क्राईबच केलं पाहिजे असं काही नाही म्हणणार, कारण तुमच्या हातात मोबाईल असतो ना. मनाची मर्जी, मनाने सबस्क्राईब करा. तालुका कोणता? जत आहे, जत. जत तालुका आहे, जत तालुका जत आहे आमचा आणि सांगली जिल्हा आहे. जतमधून वीस किलोमीटर आहे आमचं गाव.
अय्या.
हं? बिना बैठ के जाए ना, जाए ना. बोला बोला, सगळे चुपचाप. तुम्हाला झोप <laughs> नाही येत का?
बाळू मामाचा
झोप तर लागाले, पण तुमच्यासोबत पण बोलायला पाहिजे ना, म्हणून बोलते.
मला
कारण काहीतरी प्रश्न विचारत असतात कोणीतरी, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर पण द्यायला लागतं. एकदा झोपलं का एकदम शांत झोप लागते, कारण आपण शेतकरी माणसं झोपीकडनं लय श्रीमंत आहे बरं का. कारण बऱ्याच जणांना झोप लागत नसते. अहो अहो ठेम पडाला काय? हा, पाऊस येईल पाऊस, टिप टिप बरसा पाणी, पाऊस येईल आलाय बघा. थेंब पडाले तर पाऊस यायला लागलाय सध्या. रोख शेतकरी कंपनी विषय बोला. हो, शेतकरी कंपनी विषयीच बोलणार आहे. हो, बोला ना. काय प्रश्न असतील तर विचारा. मला लग्नासाठी मुलगी बघा एखादी. बर, लग्नासाठी मुलगी बघायला आता मुलीवरती एक मी व्हिडिओज बनवून टाकते, कारण माझ्याकडे <laughs> कुणाच्या मुलीशी लग्न करायचं तर माझ्याकडे नाव नोंदणी करा.
म्हणजे आपण एक हीच करूया ना. पाऊस आहे का? हो, सध्या पाणी एक थेंब थेंब पडायला लागले. लाईव्ह लाईक केले ताई, लाईक केले ताई. बरं. बोला बोला, शेतकरी कंपनी विषयीच बोला. शेतकरी कंपनी आता काय सांगू तुम्हाला मग? तुम्ही विचारल्याशिवाय मला सांगता येणार नाही ना. जगन्नाथ माने, कापसा ताई लावला तुम्ही? अहो, आम्ही कापूस नाही लावत. एक वर्षी कापूस लावलेला, त्याने आमची चांगली अद्दल घडवली, त्यामुळे आम्ही काही नाही इथून पुढं अजिबात कधी कापूस नाही लावणार बघा. नाही लावत आम्ही कापूस वगैरे. आम्ही आता सध्या होंडी एक टाकली आहे आणि आमचा ऊस थोडा लागण करायचा राहिला आहे, तो आता करून घेणार आहे ऊसाची लागण. तोपर्यंत मका एक मोडणी आहे, मका मोडून घ्यायची आहे. अशी कामं असतात आमची लाईनीनं. माझा तालुका मिरज आहे. बर, मिरजमधून आहे का? काय करा, डाळिंब लावा म्हटलं डाळिंब. शिवी पैसा बघायला मिळू शकत नाही, डाळिंबीशिवाय पैसा बघायला मिळू शकत नाही. बरोबर आहे तुमचं दादा, पण आता मी पेरूची बाग लावले, बघूया ती काय करते का नाही. अजून तिला आम्ही धरली नाही ना पेरूची बागला. ती छाटणी करायची. आमचं माणसं कमी आणि व्यवसाय जास्त झाले, तर कंपनीत प्रोडक्ट जास्त झालेत ना, त्यामुळं अडचण जरा अडथळा निर्माण होते. तर प्रोडक्टला सगळ्या प्रोडक्टकडे लक्ष द्यायला होत नाही हो, त्यामुळे जरा प्रॉब्लेम येतात. काय करा, डाळिंब लावा म्हणलं. बरं, ईज चमका लागले रे बाबा. पाऊस येण्याची शक्यता आहे. किती आहे शेती तुम्हाला? शेती किती आहे मला सांगा. दहा एकर आहे, दहा एकर. शादी राम घरजोडे आहे का ताई? अरे बापरे, राजे, ओ राजे, ऐ मुलाला आत घ्या.
चला.
मुलं मुलं चल चल आत. गरजले गरजले. हन गर्जना, हन गर्जना. हातर हातर ते पांढरा हातर आणि तुझं खुर्चीवर आहे बघ, हाय की तिथं. चल रे बाबा, गरजा लागलं रे. हन गर्जना, हन गर्जना. बाबा नू लय गरजा लागले बाहेर. अरे ते पांढरं कुठे गेले हातरलेलं? पप्पांनी का बाहेर? हा, जगन्नाथ माने म्हणजे